अवनी संस्था गेली आठ वर्ष अनाथ, निराधार, वंचित, बालकामगार, बालभिक्षेकरी, हंगामी स्थलांतरित, वीटभट्टी व ऊसतोड कामगार तसेच काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या बालकांना व श्रमिक घटकातील महिलांना त्यांचे संविधानिक अधिकार मिळवून देऊन त्यांना सक्षम बनवणे हा उद्देश समोर ठेवून सामाजिक कार्य करत आहे. संस्थेने आतापर्यंत शहाऐंशी हजार बालकांना शिक्षणाच्या प्रक्रियेत आणले आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा या तिन्ही जिल्ह्यात अवनी संस्था कार्यरत आहे. वीटभट्टी व ऊस तोडणी कामगारांच्या तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी साखर कारखाना व वीटभट्टी परिसरातील डे केअर सेंटर चालवले जातात. यामध्ये मुलांना स्वच्छतेच्या सवयी, बडबड गीते, अक्षर ओळख, अंक ओळख असे प्री प्रायमरी प्रकारचे शिक्षण दिले जाते. तसेच शासनामार्फत त्यांना पोषण आहार मिळवून दिला जातो. तसेच सात ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना जवळच्या शाळेत दाखल केले जाते. अवनी संस्थेचा मुख्य हेतू हाच आहे की स्थलांतरित एकही मूल शाळाबाह्य किंवा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, यासाठी अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांचे अनमोल मार्गदर्शन लाभत आहे, अशी माहिती अवनी संस्थेचे जिल्हा प्रकल्प समन्वयक प्रसाद कांबळे, अवनी संस्थेच्या साखर शाळा शिक्षिका दीपमाला दीपक कांबळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी दीपमाला कांबळे, अवनी संस्थेच्या वसंतदादा साखर कारखान्यावरील डे केअर सेंटरमध्ये मी शिक्षिका या पदावर काम करते. अवनी संस्था ही निराधार, अनाथ तसेच स्थलांतरित वीटभट्टी व ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाकरता अहोरात्र झटणारी एक सेवाभावी संस्था आहे. या संस्थेमार्फत तीन ते सहा वयोगटातील मुलांच्यासाठी डे केअर सेंटर चालवले जाते. यामध्ये मुलांना अंक ओळख, अक्षर ओळख, स्वच्छतेची माहिती अशा प्रकारचे प्रा प्राथमिक प्रकारचे शिक्षण दिले जाते. तसेच या मुलांना शासनामार्फत पोषण आहाराची सुद्धा सोय केली जाते. तसेच सात ते चौदा वयोगटातील मुलांना जवळपासच्या शाळेत दाखल केले जाते. एकही मूल शाळाबाह्य राहू नये हा अवनी संस्थेचा मुख्य उद्देश आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.